हरे नमः. पुंडलीक वरदे हार विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. देवतांतरा न भजावे, हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. अहेतुके चित्ते अनुष्ठापायाते पतिव्रता पतिते जियापरी. संत ज्ञानेश्वर माऊली तिसऱ्या अध्यायामध्ये कृष्णार्जुन संवादाच्या निमित्तानं स्वधर्माचं विवरण करतायत. गीतेने कर्मयोग या ठिकाणी सांगितला आणि ज्ञानेश्वर माऊली कर्मयोगामध्येच स्वधर्माचं विवेचन करतायत. हा स्वधर्म म्हणजे काय? स्वतःचा धर्म. प्रत्येक वस्तूला त्याचा त्याचा धर्म असतो, त्याचं त्याचं वैशिष्ट्य असतं, ज्याला आपण गुण असं म्हणतो. हे गुण प्रत्येकामध्ये समवायी संबंधाने संयुक्त असतात. समवायी संबंध म्हणजे परिपूर्ण एकरूप असलेला संबंध. आणि या समवाय संबंधाच्या अनुषंगाने जसं फूल हे सुगंधी आहे, फुलाला सुगंध आहे, तो त्याचा अंगभूतच आहे. तेव्हा फूल हे जसं सुगंधी आहे, त्याचा तो अंगभूत गुणधर्म आहे. तसं सुवर्णाचं म्हणजे कांचन हे पिवळ्या रंगाचं आहे, पीतवर्णाचं आहे, तो त्याचा अंगभूत गुण आहे. त्याप्रमाणे स्वधर्म हा माणूस सोडू शकत नाही. आणि या स्वधर्माचं परिपालन करत असताना माऊली म्हणतात की तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल. आता हे विवरण म्हणजे हे तीन पातळीवरचा संवाद आहे. एक पातळी आहे कृष्णार्जुनांची, कृष्ण अर्जुनाला सांगतायत. दुसरी पातळी आहे ती ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर जो समाज आहे, जो अज्ञ समाज आहे, जो धर्म म्हणजे काय किंवा कर्म कसं करावं याची जाणीव नसलेला, यासंबंधी संभ्रांत झालेला किंवा भ्रम पावलेला असा समाज माऊलींच्या समोर आहे. मुळातच माऊलींनी गीतेचा अर्थ सांगण्याचा जो या ठिकाणी ज्ञानेश्वरीच्या निमित्ताने प्रारंभ केला, त्याचं कारणच असं आहे की सामान्य माणसाला धर्म कळत नव्हता. सामान्य माणूस हा गोंधळून गेलेला होता. जर त्या काळातला आपण विचार केला तर 12व्या 13व्या शतकामध्ये, इकडे थोडा ऐतिहासिक संदर्भ मुद्दाम देतो, कारण माऊलींना हे का सांगावं लागतंय, धर्माचं विवेचन का करावं लागतंय, स्वधर्माचं विवेचन करत असताना त्या काळामध्ये हा यादवांचा काळ आहे, त्याला आपण यादव काल असं म्हणतो. या यादव कालामध्ये वैदिक यज्ञ त्याचप्रमाणे तांत्रिक अशा प्रकारची साधना, वैदिक यज्ञाचा देखील प्रभाव त्या काळात होता आणि या वैदिक यज्ञामध्ये ब्राह्मण वर्ग हा प्रामुख्याने वर्चस्व गाजवत होता आणि ब्राह्मण वर्ग त्यामध्ये प्रामुख्याने कर्मकांडाला महत्त्व देणारी काही मंडळी होती. चतुर्वर्ग चिंतामणी सारखा ग्रंथ जर आपण पाहिला तर तो त्या काळामध्ये लिहिला, तो यादव काल आणि हेमाद्री किंवा हेमाड पंथी ज्याला आपण आज मंदिर म्हणतो त्या हेमाद्रीने आणि बोपदेव यांनी त्या काळामध्ये या कर्मकांडाचं महत्त्व विशेष वाढवलं आणि या चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथामध्ये एका दिवसामध्ये जवळपास 1000 पेक्षा जास्त व्रत कशी करायची याचे विवरण आलेलं आहे. तेव्हा सामान्य माणूस गोंधळून गेला की व्रत करायचे तर कसे करावेत आणि एका दिवसामध्ये जर 1000 व्रत असतील किंवा 1000 पेक्षा जास्त व्रत असतील तर माणसाने पोटापाण्याचा उद्योग कधी करायचा? सामान्य माणूस त्यामुळे गोंधळून गेला. कर्मकांडाचं महत्त्व या हेमाद्री पंडितांनी सांगितलं. दुसरीकडे यज्ञाचं महत्त्व सांगणारी जी ब्राह्मण मंडळी होती, ज्याला आपण त्या काळामध्ये माऊलींनी ज्याचं वर्णन केलेलं आहे की असेही याज्ञिक होते, त्याचं वर्णन पुढे आपल्याला येईलच 16व्या अध्यायामध्ये. असे याज्ञिकाच्या बद्दल माऊलींनी फार वाईट उद्गार काढलेले आहेत, कारण हे याज्ञिक केवळ स्वर्ग सुखासाठी यज्ञ करत होते आणि मग का भाडीचा कवडा वेचे मग दारही चेंपू नये येचे, ऐसे लाजिरवाणे दीक्षिताचे काही सांगो. या दीक्षित म्हणजे याज्ञिक, या याज्ञिकांचा जो स्वर्ग फलासाठी केलेल्या यज्ञाचा उद्देश आहे तोच माऊलींनी विफल ठरवलेला आहे. त्यामुळं त्या काळामध्ये यज्ञाचं महत्त्व सांगणारी दीक्षित मंडळी किंवा याज्ञिक मंडळी, कर्मकांडाचं महत्त्व सांगणारी बोपदेव सारखी मंडळी किंवा या हेमाद्री पंडितासारखी मंडळी होती. आणि या काळामध्ये तांत्रिक उपासना देखील फार मोठ्या प्रमाणात बोकाळलेली होती. पंचमकाराचं प्राबल्य इतक्या प्रमाणामध्ये माजलेलं होतं की आपण जर या ठिकाणी लक्षात घेतलं की गोरक्षनाथांनी आपल्या गुरूंना या स्त्री राज्यातून बाहेर काढण्यासाठी किती प्रयत्न केले. मच्छिंद्रनाथांना या स्त्री राज्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी या कामरूपमध्ये अडकलेले किंवा ज्याला आपण त्या काळामधले कदलीबन असं म्हणू, या कदलीबनात अडकलेल्या मच्छिंद्रनाथाला स्त्री राज्यातून आणि या सगळ्या तांत्रिक उपासनेतून बाहेर काढण्यासाठी गोरक्षनाथांनी जिवभ्य प्रयत्न केले आणि त्यांना बाहेर काढलं. तेव्हा हा जर आपण ऐतिहासिक संदर्भ लक्षात घेतला तर पंचमकार म्हणजे मत्स्य, त्याचप्रमाणे मुद्रा, मांस, त्याचप्रमाणे मैथुन या 5 मकाराच्या द्वारे संपूर्ण ही साधना विकृत पातळीला पोहोचलेली होती. केवळ हीच नव्हे तर बौद्धामध्ये सुद्धा हीनयान आणि महायान हे पंथ निर्माण झाले होते आणि प्रज्ञा पारमिता यासारख्या ग्रंथामध्ये आपल्याला त्याचे विवरण दिसतं. हे सगळं विवरण डॉक्टर सरा गाडगीळ यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. ते मुळातून वाचण्यासारखं आहे. त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे वैदिक यज्ञ, मध्ययुगीन तंत्रसाधना आणि ज्ञानेश्वर प्रणीत भक्तियोग. हा जर आपण ग्रंथ वाचला तर ज्ञानेश्वर महाराजांचं जे भक्तियोगाच्या संदर्भातलं किंवा ज्ञानेश्वरीचं लेखन करून जे त्यांनी एक वेगळं मत आपल्यासमोर भक्तियोगाचं सादर केलेलं आहे, भक्तीला आणि स्वधर्माला जे महत्व दिलेलं आहे त्याचं वेगळेपण लक्षात येईल. म्हणून ऐतिहासिक पातळीवर आपण ज्ञानेश्वरीचा विचार केला पाहिजे, आजच्या पातळीवर नव्हे, त्या काळाच्या पातळीवर केला पाहिजे. आणि म्हणून त्या काळाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर स्वधर्माचं विवेचन करणं अत्यावश्यक होतं, कालोचित होतं आणि अज्ञ समाजाला, त्याचप्रमाणे संभ्रांत झालेल्या समाजाला स्वधर्म म्हणजे काय हे सांगण्याची गरज होती. म्हणून माऊली म्हणतात की तुम्ही कोणत्याही इतर देवतांतराला पूजू नका, व्रत आचरण करू नका, तुम्ही इतर कोणतेही व्रत करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही जर नित्य यज्ञ केला नाही किंवा स्वधर्म जर सोडला तर मग मात्र तुम्ही सांसारिक व्हाल किंवा बुडाल. म्हणून तुम्ही कुठल्या तीर्थाला जाऊ नका, कुठलेही इतर देवतांतराला भजू नका, तुम्ही व्रत नियम न करावे, शरीराते न पीडावे, दुरी केही न वचावे तीर्थाशिगा. हे जे सगळं विवेचन आहे ते त्या काळाच्या संदर्भात लागू पडतंय. आणि आज देखील मला वाटतं भक्तीचं महत्व, स्वधर्माचं महत्व माऊलींचं आजही महत्वाचं आहे. तैसा स्वधर्म रूपे मख हेची सेव्य तुम्हा एक. स्वधर्म रूपी मख, मख म्हणजे यज्ञ. स्वधर्म हाच तुमचा यज्ञ आहे. यज्ञासाठी तुम्ही काहीही करू नका. यज्ञ करणं ही सोपी गोष्ट नसते, त्यासाठी पैशाची जमवाजमव आहे, लोकांचं त्याचप्रमाणे लोकसंग्रह करणं आहे, अवघड अशा प्रकारचं अन्नदान वगैरे आहे. पण माऊली म्हणतात की तुम्ही कोणत्याही यज्ञाच्या नादी लागण्याच्या ऐवजी स्वधर्माचं पालन करा, तोच यज्ञ आहे. म्हणून तैसा स्वधर्म रूप मख हाची सेव्य तुम्हा एक. हे विवरण कोणासाठी आहे? त्या काळातला समाज जो अज्ञ संभ्रांत झालेला समाज आहे, विभ्रांत झालेला समाज आहे. त्याला धर्म म्हणजे काय हे माहीत नाही. तो कुणी तांत्रिक साधनेच्या मागं लागलाय, कुणी वैदिक कर्मकांडाच्या मागं लागलाय, कुणी आम्हाला काही कळत नाही मग आम्ही धर्म कसा आचरावा असा प्रश्न माऊलींना विचारतायत. त्यांना माऊलींनी दिलेलं हे उत्तर आहे. ऐसे सत्य लोक नायक बोलता जाहला, आणि ब्रह्मदेवाच्या तोंडी हे त्यांनी टाकलेलं आहे. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनू होई हा होईल, मग प्रजा होऊन संडील तुम ते काढा. आणि ही स्वधर्म म्हणजे काय? माऊलींच्या समोर नेहमी स्वधर्म किंवा स्वकर्म किंवा ज्ञानेश्वरीतल्या अनेक उपमा आणि प्रतिमा ह्या पती आणि पत्नी यांच्या सौख्याच्या अनुषंगाने येतात, यांच्या सांसारिकतेच्या अनुषंगाने येतात. ते म्हणतात की तुम्ही या पद्धतीने जर स्वधर्माची पूजा करत जाल, तुम्ही स्वधर्म करत जाल, तर ज्याप्रमाणे देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्मी यज्ञ यजावे अनायासे. तुम्ही स्वधर्मच फक्त करा, ज्याप्रमाणे पतिव्रता पतीते असा शब्द वापरलाय. पतिव्रता ज्याप्रमाणे पतीचीच एकनिष्ठपूर्वक सेवा करते, पतीची फक्त सेवा करते, कारण तिला पती हाच तिचा सर्वस्व असतो. पती हाच तिचं सर्वस्व असल्यामुळं पतीची सेवा ती करते. आणि पतिधर्म पत्नी धर्म तोच आहे की जो पतीच्या अनुषंगाने केलेली सेवा, पतिनिष्ठता त्याला म्हणतात. आणि म्हणून पातिव्रत्याला माऊलींनी विशेष महत्व दिले. पतिव्रता ज्याप्रमाणे आपल्या पतीशी एकनिष्ठ आहे, पतीशी पूर्णपणे प्रामाणिक आहे, पतीच्याच आचरणाचं ती अनुगमन करते किंवा अनुगामित्व तिच्यामध्ये असतं. त्याप्रमाणे अहेतुके चित्ते अनुष्ठापायाते, पण याच्या मागे शब्द वापरला अहेतुके, हेतू कुठलाही ठेवू नका. जशी पत्नी जी पतिव्रता आहे ती कोणत्याही प्रकारच्या हेतूशिवाय आपल्या पतीचंच अनुसरण करते, अनुकरण करते, त्याची सेवा करते, त्याचं आपल्या मनामध्ये स्थान कायम ठेवते, आदर ठेवते. त्याच्या मागे त्याने आज अमुक आपल्याला करावं म्हणून नव्हे, पतीनं रोज पत्नीची स्तुती करावी म्हणून नव्हे, पतीनं रोज पत्नीला नवीन साडी आणावी म्हणून नव्हे, पतीने दररोज पत्नीला अलंकाराने मंडित करावं म्हणून नव्हे, तर ते तिचा धर्म म्हणून जसं ती करते. म्हणून त्यांनी शब्द वापरलाय की अहेतुके चित्ते, कोणत्याही हेतूशिवाय, कोणत्याही सामान्यतः असलेल्या मनातल्या इच्छा, हेतू, कल्पना, भावना याच्याशिवाय ती केवळ अनन्य भावाने आपल्या पतीलाच शरण जाते. अनन्य, ती इतर कुठल्याही पुरुषाच्या मागे लागत नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे, दुसऱ्या कुठल्याही परपुरुषाने तिला कितीही जरी प्रलोभनं दाखवली तरी जशी ती आपल्या पतीशीच एकनिष्ठ राहते कोणत्याही हेतूशिवाय, त्याप्रमाणे अनुष्ठापायाते, तसं तुम्ही आपल्या धर्माचं अनुष्ठान करा. पतिव्रता पती तेजी या परी तैसा स्वधर्मरूप मख. आणि म्हणून हा स्वधर्मरूपी यज्ञ आहे. स्वधर्म हा यज्ञ आहे. आणि या यज्ञाचं आपण अवलोकन जर केलं तर यज्ञ म्हणजे काय हे सांगताना ते म्हणतात की तुम्ही आपल्या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समजता. तुम्ही जर स्वधर्माच्या प्रमाणे वागत असाल तर तुमचा योग आणि क्षेम हे भगवंत बरोबर चालवतो. योग म्हणजे जे प्राप्त होणार आपल्या नशिबातलंय, अप्राप्तस्य प्राप्तम योगा असं म्हटलंय, की जे अप्राप्त आहे ते आपल्याला प्राप्त होणं म्हणजे योग. आणि तत्पालनम क्षेमम, त्याचं पालन म्हणजे क्षेम. तेव्हा जसा पैसा एखादा न मिळणारा पैसा आहे तो मिळाला, पण त्याचं रक्षणही आवश्यक आहे. नाही तर मिळाला पैसा पण चोरांनी नेला मग उपयोग नाही, म्हणून क्षेम शब्द वापरलाय. योग आणि क्षेम या दोन गोष्टी आपोआपच तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. का? तर तुम्ही स्वधर्माचं आचरण करता म्हणून. म्हणून या स्वधर्म पूजा पूजिता देवतागणा समजता योगक्षेम निश्चिता करीती तुमचा. आणि तुम्ही देवतागण, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. देव तुमच्या स्वधर्मावर खुश होऊन तुम्हाला तुमच्या इच्छा परिपूर्ण करतील, तुमचे मनोरथ परिपूर्ण करतील. आणि या ठिकाणी परस्परम भावयंता हा शब्द वापरलाय. आता हा परस्परम भावयंता म्हणजे काय? तुम्ही जर देवाची पूजा केली, देवाची आराधना केली तर देव तुमच्यावरती प्रसन्न होईल. जसं आज आपण धर्मो रक्षति रक्षितः असा शब्द वापरतो, या ठिकाणी LICने अर्थो रक्षति रक्षितः असं त्यातलं रूप आपल्या पुरतं करून घेतलेलं आहे. तेही खरंच आहे. पैसा जर रक्षण करला आपण केला तर पैसा आपलं रक्षण करील. आपण जर पैशाचं रक्षण केलं तर पैसा आपलं रक्षण करील. हे जसं व्यावहारिक दृष्टिकोनातून खरं आहे, तसं आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो. आपण जर देवतांचं पूजन केलं, त्याचप्रमाणे स्वधर्माचं आचरण केलं तर हा स्वधर्मच तुमचं रक्षण करतो. म्हणून तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील. म्हणून परस्परम भावयंतः असा शब्द वापरलाय.
परस्परानुरागी अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, ह्या परस्पराश्रयी आहेत. तुम्ही देवतांसाठी भजन पूजन केलं तर देव प्रसन्न होतील आणि तुमचे मनोरथ परिपूर्ण करतील. म्हणून ते म्हणतात, ऐशी परस्परे घडेल प्रीती जेथ, ते तर तुम्ही जे करू म्हणाल ते अपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसाचे. आणि मग या ठिकाणी तुम्ही जे जे म्हणाल ते ते प्राप्त होईल, जे जे तुमच्या मनामधल्या इच्छा असतील त्या सगळ्या परिपूर्ण होतील. जणू काही हा स्वधर्म म्हणजे कल्पवृक्ष आहे अशा प्रकारची संकल्पना माऊलींनी मांडलेली आहे. या स्वधर्माला कल्पवृक्षाची संकल्पना मांडली आहे. तुम्ही ज्या ज्या इच्छा तुम्ही मनामध्ये आणाल त्या त्या सगळ्या परिपूर्ण करण्याची क्षमता स्वधर्माच्या परिपालनात आहे. या ठिकाणी स्वधर्म या शब्दाला महत्त्व देऊन माऊलींनी सामान्य माणसाला आपल्या केवळ धर्माच्या आचरणाकडे प्रवृत्त केलेले आहे. आणि हे धर्माचं आचरण करत असताना बाकी कुठल्याही व्रत, नियम, योग, याग, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी असं सुद्धा त्यांनी त्यांच्या आपल्या हरिपाठात म्हटलेलं दिसतं. तेव्हा या दृष्टीने हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. माऊलींचा त्या काळाच्या दृष्टिकोनातून आणि आजच्या काळाच्या दृष्टिकोनातून असलेला शाश्वत विचार हा स्वधर्माचा विचार आहे. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.